Good morning. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, तलाठी भरतीमध्ये मंडळ अधिकाऱ्यांच्या वाढीव ग्रेड पेचा निर्णय लवकरच. बघा मित्रांनो, राधाकृष्ण विखे पाटील जे आहेत महसूल मंत्री, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे की तलाठ्यांच्या यापुढे ग्रामसभा आणि अधिक अधिकारी म्हणून राहणार आहेत. तर बघा काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात ग्रेड पे काय आहे काय संपूर्ण अपडेट बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, छत्रपती संभाजीनगर तलाठी मंडळ अधिकाऱ्यांच्या वाढीव ग्रेड पेची संचिक संचिका अर्थ मंत्रालयात दिली आहे. संचिका मंजूर होता ग्रेड पेचा निर्णय होईल असे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रविवारी राज्य तलाठी संघाच्या एकोणीसव्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या उद्घाटनाप्रसंगी सांगितले आहे. तलाठ्यांना ग्राम महसूल अधिकारी म्हणून मान्यता देण्यात येईल असे ते म्हणाले. बघा, चिकलठाणा एम I D सीतील कलागृहासमोर अधिवेशनानिमित्त उभारलेल्या कै अशोक कोकाटे सभागृहात ते बोलत होते. विखे पाटील म्हणाले बघा की तलाठ्यांच्या अठ्ठावीसशे रुपये बघा दोन हजार आठशे रुपये, मंडल अधिकाऱ्यांना चार हजार दोनशे रुपये ग्रेड पे देण्याची मागणी आहे. त्या संचिकेवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षऱ्या झाल्या आहेत असून संचिका अर्थ खात्याकडे पाठवली आहे. विभागीय परीक्षा घेऊन ही पदोन्नती देणे, कर्मचाऱ्यांना विविध पुरस्कार देणे, संगणकीय सुविधांमध्ये वाढ करण्याच्या सुविधांमध्ये बघा मागण्या पूर्ण होतील असे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी पण म्हणाले आहे. महसूल मंत्री तलाठ्यांच्या मागण्या सोडवतील अशी खात्री आहे. तलाठी संघाचे राज्यपक्ष बघा राज्याध्यक्ष प्रलंबित मागण्या मांडल्या आहेत. या प्रसंगी महसूल मंत्री विखे पाटील यांच्यासह सतीश तुपे यांच्या सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी विभागीय आयुक्त व मधुकर रजदौड प्रभारी जे जिल्हाधिकारी आहेत श्रीकांत, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, लातूरचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, अप्पर तहसीलदार विजय चव्हाण, जे आजिम तत् जे आधी तत्सम जे अधिकारी होते तिथं सर्व उपस्थित होते. मित्रांनो बघा पदाधिकारी, ठीक आहे. तर अधिवेशनात ज्या मांडल्या आहेत त्या मागण्या बघा, अध्यक्षमध्ये काय मांडणी आहे. तर तलाठी भरतीचा जो ग्रेड पे आहे ते बघा, तर पाच हजार तलाठ्यांची भरती प्रक्रिया राबवली आहे. मात्र काही ठिकाणी पेसा क्षेत्रांमुळे तिला स्थगिती आली असून त्या मार्ग काढत अनेक जिल्ह्यांमध्ये पेसातून काढले आहे. भरती प्रक्रियेतील भ्रष्टाचाराचे आरोप मात्र ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात येत आहे. त्यामुळे तलाठी संघाने भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्यांविरुद्ध निषेधार्थ पत्रक काढावे असे विखे पाटील म्हणाले आहे. तर बघा अधिवेशनात मांडल्या व मागण्या बघा, अध्यक्ष सूर्यवंशी बारा यांनी काय मागण्या मांडल्या आहेत बघा. तर यात पदोन्नतीचे प्रमाण वाढवणे, सेवा प्रवेश नियम व अटी, तलाठ्यांची आस्थापना जिल्हाधिकारी स्तरावर न ठेवता विभागीय स्तरावर ठेवणे, तलाठी यांना दोन हजार आठशे तर मंडल अधिकाऱ्यांना बेचाळीसशे रुपये ग्रेड पे देणे, कायम प्रवास भत्ता. बघा मागण्या काय आहे, महत्त्वाच्या मागण्या आहेत, तर तुम्ही बघू शकता.
प्रवास भत्ता, ठीक आहे, लॅपटॉप, प्रिंटर आदी कॅशलेस वैद्यकीय सुविधा, आदर्श मंडळ अधिकारी पुरस्कार देऊन वेतनवाढ, कोतवालांची नवीन पदे इत्यादींचा समावेश, कोतवालांची नवीन पदे पण याच्यात समावेश आहे. बहुतेक मागण्या महसूल मंत्री यांनी मान्य केल्या आहेत. बघा मित्रांनो, जी बैठक पार पडली त्याच्यामध्ये बहुतेक मा मागण्या ज्या आहेत त्या मंजूर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.